गणेशोत्सव निमित्त शिर्डीत विविध ठिकाणी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून गेल्या 11 वर्षापासून शिर्डीतील कालिकानगर भागात कालिकानगर युवा ग्रुपच्या माध्यमातून कालिकानगरचा राजा गणेश मंडळ कार्यरत असून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम मंडळाच्या वतीने राबविले जातात. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली व संस्थापक अध्यक्ष सागर पवार यांच्या नेतृत्वात कालिकानगर युवा ग्रुपच्या तरुणांचे कार्य अविरतपणे सुरू आहे. गणेशोत्सव निमित्त सालाबादप्रमाणे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष व तरुणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. मंडळाचे तरुण कार्यकर्ते वर्षभर विविध उपक्रमांचे आयोजन करत असल्याने महिलांनी मोठा प्रतिसाद देत या महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील व तरुणांमध्ये लोकप्रिय असलेले अभय भैया शेळके यांनी महाप्रसादाच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावत कालिकानगर युवा ग्रुपच्या तरुणांचे कौतुक केले व मंडळाच्या तरुणांनी घेतलेले प्रामाणिक कष्ट व तरुणांवर असलेला विश्वास यामुळेच ही हजारोंची गर्दी या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला दिसून येत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर सागर पवार यांनी महिला वर्गाची उपस्थिती हीच आमच्या कामाची पावती असल्याचे सांगत महिलांचे मंडळाच्या वतीने आभार मानले.
आमचे सहकारी माननीय अभय भैया यांच्या सहकार्याने नेतृत्वाखाली कालिकानगर येथे युवा ग्रुप आणि युवा ग्रुपमधले असलेले सागर आणि त्याचे सर्व सहकारी यांच्या वतीने आयोजित असलेल्या या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला मला येण्याचा आज योग आला. अतिशय आनंद आणि उत्साहामध्ये यावेळेचा गणेश चतुर्थीचा पर्व आपल्या पूर्ण परिसरामध्ये साजरा होताना दिसतोय. पावसाचा प्रश्न होता, पाणी सगळीकडे झालंय. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न होता, तोही सुटलाय आणि त्यामुळे इतकं आनंदाचं वातावरण आणि एवढ्या उत्साहामध्ये सगळे मुलं आज या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. मला आनंद आहे की या प्रकारे साईबाबांच्या या नगरीमध्ये सर्व धर्म समभाव, जातीचा भेद नाही, धर्माचा भेद नाही आणि सगळेजण जो एकोपा जी संकल्पना माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलेली आहे, त्या एकोपाची संकल्पना घेऊन सगळे मुलं त्याला पुढे घेऊन जात आहेत. मी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने सगळ्यांनाच गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. Thank you.
जसं गणरायाचं आगमन झालेलं आहे, तसं प्रत्येक घरात या राज्यात आणि देशात आनंदाचं वातावरण अगदी तयार झालेलं आहे. आणि हे सगळं होत असताना विविध कार्यक्रम प्रत्येक मंडळ घेत आहे आणि गेले अनेक वर्षापासून सागर आणि त्याचे सर्व सहकारी एक चांगला उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून घेत असतात. आता गणरायाच्या आगमनानंतर त्यांनी एका जेवणाचा जो काही कार्यक्रम घेतलेला आहे, त्या ठिकाणी जवळजवळ 4 ते 5 हजार लोक या ठिकाणी त्याचा लाभ घेत आहेत. आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली अगदी मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव साजरा होत आहे. सुजयदादा सुद्धा या शहरात अनेक ठिकाणी त्यांना प्रत्येक मंडळ, प्रत्येक कार्यकर्ता त्यांना त्या या ठिकाणी बोलवत आहे. आणि मी खरंच या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सगळ्यांचे विघ्न दूर व्हावे आणि सगळ्यांच्या घरात आनंदाचं वातावरण राहावं म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि सागर व त्यांच्या सहकाऱ्यांना चांगली शक्ती, बुद्धी गणरायाने द्यावी आणि त्यांच्या हातून अनेक असं चांगलं कार्य घडत राहावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. अगदी उशीर झाला तरी एवढ्या महिला, छोटे छोटे मुलं अगदी वेटिंग करत आहेत. आणि हे आजचं नाही, गेल्या अनेक वर्षापासून ते हे सर्व कार्य करत असल्यामुळं लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासाला ते नेहमी पात्र राहत असतात. आणि त्यामुळं लोकांच्या हे जे काय रांग लागलेली आहे, महिला वेटिंगला आहेत, पुरुष वेटिंगला आहेत आणि नुसतं कालिकानगर नव्हे पण आसपासच्या सुद्धा उपनगरामधले जे बरेचसे लोक या ठिकाणी याचा प्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलेले आहेत.
एवढ्या लोकांनी या आमच्या भंडाऱ्याला, कालिकानगर युवा ग्रुपच्या भंडाऱ्याला भेट दिली, हे तर कौतुकाचीच गोष्ट आहे. आम्ही गेल्या 11 वर्षापासून या कालिकानगरमध्ये आमचं कालिकानगर युवा ग्रुप मंडळ एक सक्रिय आणि या मंडळामार्फत आम्ही अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये आम्ही गणपती उत्सव चांगल्या मोठ्या उत्साहात साजरा करत असतो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही बघता, एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना वेळ नाही आज या आणि आमच्या भंडाऱ्यासाठी एवढे प्रचंड गर्दी लोकांनी, 4 ते 5 हजार लोकांनी इथे या भंडाऱ्याचा प्रसादाचा लाभ घेतलेला आहे. गेल्या आम्ही 11 वर्षापासून अभय राजे शेळके पाटील व नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे मंडळ गेल्या 11 वर्षापासून समाजसेवेचं काम करतंय आणि महिलांचा मी आभार मानतो का लोकांना या आजकाल वेळ नाही, पण या महिलांनी वेळात वेळ काढून आम्हाला प्रचंड गर्दी इथे या भंडाऱ्यासाठी केलेली आहे आणि चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आम्हाला. महिलांमुळं या कार्यक्रमाला शोभा आली. त्यांच्या मनापासून मी या कालिकानगर युवा ग्रुपतर्फे आभार मानतो. असंच यापुढेही आम्हाला सहकार्य असू द्या ही नम्र विनंती आणि गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878, तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.
खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट EMI आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट EMI व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.